बघा, एका अर्धवर्तुळाकार खिडकीचा व्यास 63 सेमी एवढा आहे, तर त्या खिडकीची परिमिती किती? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? ही खिडकी आहे लेकरांनो अर्धवर्तुळाकार, लक्ष द्या, खिडकी आहे अर्धवर्तुळ आकार. प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं सर? लक्ष द्या. आणि या खिडकीचा व्यास म्हणजे ही पायथ्याशी असलेली रेषा, हा आहे व्यास 63 सेमी. लक्ष द्या. उत्तराप्रत जायचं कसं? ही उदाहरणार्थ अर्ध वर्तुळ आकार खिडकी, लक्ष द्या, म्हणजे खिडकीची परिमिती विचारली. खिडकीची परिमिती म्हणजेच काय तर अर्धवर्तुळाची परिमिती काढण्याचं सूत्र. लक्ष द्या, पाय आर अधिक 2 आर हे ते सूत्र आहे अर्धवर्तुळाची परिमिती काढण्याचं. आता आर म्हणजे त्रिज्या अर्थात रेडियस, ही जी रेषा आहे हा आहे व्यास. या खिडकीचा व्यास आहे 63 सेमी. सूत्रामध्ये आर आर दोनदा, आर म्हणजे त्रिज्या आणि त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते, म्हणून अर्धवर्तुळाकार या खिडकीची त्रिज्या किती हो हा प्रश्न, तेव्हा त्यासाठी व्यास भागीला 2 अर्थात 63 भागीला 2 ही होईल त्या अर्धवर्तुळाकार खिडकीची त्रिज्या. मग आरच्या ठिकाणी 63 छेदस्थानी 2 मांडायचे. तत्पूर्वी इथं आर आणि आर दोन्ही पदामध्ये आर आहे, म्हणजे इथं आर आम्ही कॉमन घेऊ शकतो. कंसामध्ये काय तर पाय अधिक 2, अर्थ तोच.
पाय आर, पाय आर आणि दोन आर, दोन आर. ओके, आर म्हणजे हे 63 छेदस्थानी 2 कंसामध्ये पायची किंमत 22 सप्तमांश अधिक 2. आता 63 छेदस्थानी 2 कंसामध्ये पूर्णांकयुक्त अपूर्णांक त्याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करत असताना 7 दोन्ही 14, त्यामध्ये अंश मिळवणे, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. लक्ष द्या, 63 छेदस्थानी 2 कंसामध्ये ही अंशातील बेरीज 22 10 32 आणि 4 36 छेदस्थानी काय 7. लक्ष द्या, आता हे दोन पद परस्परांना गुणिला म्हणजे 63 छेदस्थानी 2 गुणिला 36 छेदस्थानी 7. आता बघा, 7 नम 63 आणि बे 18 36, उरलं काय हो तर 9 आणि 18, 9 गुणिला 18, 18 आणि 9 यांचा गुणाकार 18 नम 62 अंशे म्हणजे 162 सेंटीमीटर ही त्या अर्ध वर्तुळाकार खिडकीची परिमिती होय. आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, अर्धवर्तुळाची परिमिती क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.